सकाळी सकाळी चाफ्याची एवढी फुलं मिळाली. काल माझी काढायची विसरलेली, आणि विसरलेली म्हणजे वरती जाऊन काढायला लागते, त्यामुळे मग मी थोडासा आळस केला. आणि मग दुसऱ्या दिवशी ही फुलं अशी उमललेली असतात, एवढी मोठी झालेली असतात. आणि आजचं ताजं फूल बघायचं असेल तर हे असं असतं, म्हणजे पुरा उमलत नाही. आणि ज्या दिवशी असं काढलं तर ते चांगलं राहतं दिवसभर. आणि सगळी मिळून एवढी फुलं मिळाली, मन अगदी प्रसन्न झालं. आणि सकाळचं गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्टचा झेंडा लावायचा होता म्हणून तो लावलेला इथे ऑफिसमध्ये आतमध्ये ठेवला आहे. तर 15 ऑगस्टच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि व्हाईट कलर म्हणून थोडंसं व्हाईट असं मिक्स असणारं साडी घातलेले, तयार झालेले आणि आहे ऑफिसमध्ये आमच्या. तर एका बाळाला बघून आलो, सत्यनारायणाची पूजा होती तिथे जाऊन आलो आणि नंतर मग आलो आहे ऑफिसमध्ये. आणि आता ऑफिसचं इथे म्हटलं चला झेंडा तो आम्ही घेऊनच ठेवलेला आहे, तो इथे लावलेला असतो, तो नंतर आता उद्या सकाळ काढून ठेवायचा असं काम. इकडे सर बसलेले आहेत आणि नक्षत्र गेले वाढदिवसाला एक तिच्या फ्रेंडच्या, ते आता उशिरा येणार, तिला मग घेऊन ये मी घरी जाणार. तर म्हटलं चला ऑफिसमध्ये आता एक व्हिडिओ बनवूया म्हणून मग कॅमेरा चालू केलेला आहे. आणि शक्यतो साडी घालत नाही म्हणून म्हटलं चला आज 15 ऑगस्टची साडी घालूया.
व्हाईट पण थोडंसं आहे त्याच्यात मिक्स असं. तर असा आजचा दिवस तर सुरुवात झाली ती चाफ्याच्या फुलानेच. चाफ्याची फुलं काल काढली नव्हती आणि म्हणून मग आज सकाळी सगळीच काढली एकदम मस्त अशी फुलं भरपूर मिळाली, ती तर तुम्हाला दाखवली मी. आणि संध्याकाळचं माझं आत्ताचं हे काम, दुपारी जेवण वगैरे झालं सगळे, नाश्त्याला जिलेबी खाल्ली. सर शाळेतनं झेंडावंदन करून आले आणि येताना जिलेबी घेऊन आले, ती खाऊन झाली. 15 ऑगस्ट म्हटलं की 26 जानेवारी म्हटलं की जिलेबी ही असणारच आपल्या जेवणात, म्हणून मग सकाळची ती खाऊन झालेली आहे. आणि संध्याकाळी आता प्रसाद खाल्लेला आहे पूजेचा, जास्त काय नाही खाल्लेला, पण तो आता कॉफी प्रसाद असं ते सगळं मिक्स झालेलं आहे जेवणाचं, त्यामुळे आता थोडंसं घरी जाऊन जेवायचं आहे. आणि सकाळची राहिलेली जिलेबी पण थोडीशी खायचीच आहे. तर चला म्हटलं ऑफिसमधला एक व्हिडिओ बनवूया. आणि शांत शांत आहे आता संध्याकाळचं सगळं. आणि आमच्या इकडे वरती एक नवीन दुकान चालू झाले. असं आत्ताचं आहे टायमिंग. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. आणि ह्या 15 ऑगस्ट असा पहिला आहे की आज पाऊस पडलेला नाही. सकाळी अजिबात पाऊस नव्हता. शाळेत जाताना येताना दुपारनंतर थोडासा पडला, पण पहिल्या मला वाटते असं 15 ऑगस्टला झालं असेल की आज पाऊस नाही आहे, नाहीतर कायम म्हणजे पाऊस बारीक बारीक चालू असतो. आणि व्हाईट कपडे आपली घातलेली असतात ती थोडी तरी खराब होतात, पण आज पाऊसच नाही पडला. आणि सगळीकडेच मला वाटते असं वातावरण आहे आणि गरमी खूप आहे. तर काय नाही, मग चला आता आजचा व्हिडिओ थांबूया इथेच. Bye bye.